टिळकनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आयोजित अमृतोत्सव या सहा सांस्कृतिक कार्यक्रमांच्या शृंखलेतील पाचव्या पुष्पामध्ये नुकतंच प्रियांका बर्वे लाईव्ह कॉन्सर्ट या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रियांका बर्वे यांनी आपल्या अनोख्या अंदाजात सादर केलेल्या विविध प्रकारच्या गाण्यांनी रसिकांना दंग करून टाकणारी ही मैफिल उत्तरोत्तर रंगत गेली. या कार्यक्रमास LIC of इंडियाचे विशेष प्रायोजकत्व लाभले होते. आजच्या तरुणाईच्या पसंतीस उतरणाऱ्या अनप्लग्ड अंदाजात प्रियांका बर्वे यांनी सुगम संगीत, भावसंगीत, भक्तिसंगीत, नाट्यसंगीत, गझल, ठुमरी आणि लावणीसह सादर केली. रोज कानावर पडणारी ही गाणी वेगळ्या रूपात रसिकांना अनुभवली. रसिकांच्या विविध फरमाईशी आणि मैफिलीच्या माहोलाला अनुसरून विविध गाणी प्रियांका बर्वे यांनी सादर करून अनुसरून विविध गाणी प्रियांका बर्वे यांनी सादर केली. अवचिता परिमळू, पाय नका वाजवू, त्या तिथे पलीकडे, लपविलास तू हिरवा चाफा ह्यासारखी जुन्या काळातील गाणी तर केव्हा तरी पहाटे, मी मज हरखून, आज जाने की जिद ना करो, रंजिशी सही ही गाणी गझलच्या ढंगात सादर करण्यात आली. नाही मी बोलत नाथा, घेई छंद मकरंद ही नाट्यपदे तर मी वसंतराव या चित्रपटातील प्रियांका यांनीच गायलेलं बिंदिया ले गई हमारी ही गाणी सादर करण्यात आली. पाणी रे पाणी, लग जा गले के फिर, इन आँखों की मस्ती, नैना मिलाके, दमादम मस्त कलंदर, ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, रंग सारे गुलाबी चुनरिया रे यासारखे हिंदीतील आणि कानडा राजा पंढरीचा या कातरवेळी पाहिजेस तू जवळी, रेशमाच्या रेघांनी कर्नाटी काशिदा, बुगडी माझी सांडली ग, मी तर स्वामिनी तुझी प्रिय रे, वाटा वाटा ग यासारख्या मराठी अजरामर गीतांनी ही अविस्मरणीय मैफिल सजली. आजी ज्येष्ठ गायिका मालती पांडे यांच्याकडून गायनाचा मिळालेला वारसा आणि आजवर घेतलेली मेहनत ही प्रियांका बर्वे यांच्या सुमधुर व सादरीकरणातून रसिकांनी भावली. प्रियांका बर्वे यांच्या साथसंगतीला असणाऱ्या वादकांच्या उत्कृष्ट सादरीकरणामुळे मैफिल आणखीनच रंगत गेली. ढोलकी व परकशनवर रोहन वनगे, कीबोर्डवर अनय गाडगीळ, तबल्यावर प्रसाद पाध्ये, बासरीवर निनाद मुळवळकर आणि गिटारवर अमोघ दांडेकर यांच्या वादनानं आणि जुगलबंदीनं रसिकांना मंत्रमुग्ध केलं. टिळकनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं सहा सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून उभ्या केलेल्या निधी संकलनातून हम चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून उभारण्यात येणाऱ्या दोन विज्ञान प्रयोगशाळांपैकी पहिल्या भारतीय शिक्षा समिती जम्मू काश्मीरद्वारा संचलित दशमेश भारतीय विद्यामंदिर, दशमेश नगर येथील प्रयोगशाळेचं दिनांक 18 मार्च 2024 रोजी उद्घाटन करण्यात आलं आहे. मंडळानं दिलेल्या निधीतून उभारण्यात येणाऱ्या दुसऱ्या प्रयोगशाळेचं काम देखील प्रगतीपथावर असून जून महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात त्याचं उद्घाटन होईल. हम ट्रस्टच्या मनोज नशिराबादकर यांच्या मेहनतीतून पुढील शैक्षणिक वर्षासाठी दोन्ही प्रयोगशाळा जम्मू काश्मीर खोऱ्यातील विद्यार्थ्यांसाठी सज्ज असतील, याचा मंडळाला आनंद आहे, असं मंडळाचे अध्यक्ष सुशील भावे म्हणाले. अमृतोत्सवातील सहाव्या आणि अखेरच्या पुष्पात 4 मे 2024 रोजी समर्पण या कार्यक्रमातून भारतरत्न पंडित भीमसेनजी जोशी आणि पद्मभूषण श्रीनिवासजी खळे यांना संगीत सांगतिक मानवंदना वाहण्यात येणार आहे. ज्येष्ठ संगीत संयोजक कमलेश भडकमकर यांच्या संकल्पनेतून साकारल्या जाणाऱ्या या कार्यक्रमात भीमसेनजींचे शिष्य ज्येष्ठ गायक पंडित जयतीर्थ मेवुंडी, खळे काकांचे शिष्य सुप्रसिद्ध संगीतकार गायक अजित परब आणि गायिका गौरी बोधनकर गाणी पेश करणार आहेत. तर निवेदनाची बाजू विघ्नेश जोशी सांभाळणार आहेत. रसिकांनी अमृतोत्सवाच्या या सहाव्या पुष्पास उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा, असं आवाहन कार्यवाह श्री बल्लाळ केतकर यांनी केलं आहे.